नमस्कार मित्रांनो, जेही माझे शिक्षक मित्र केंद्रप्रमुख भरतीची आतुरतेने वाट पाहत होते, तयारी करत होते, त्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी इथे आपल्याला पाहायला मिळालेली आहे, जी की अधिसूचनेच्या स्वरूपामध्ये, ज्याची आपण खूपच आतुरतेने वाट पाहत होतो. तुम्ही म्हणसाल, सर ती तर अधिसूचना 18 जुलैला आलेली आहे, आता तब्बल 7 ते 8 दिवस झालेले आहेत आणि तुम्ही आता सांगताय. तर हो मित्रांनो, असं झालंय असं की जेव्हा 2023 मध्ये केंद्रप्रमुख परीक्षा जाहीर झाली होती आणि ती जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होऊ घातली होती, तर त्यावेळेस मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण या परीक्षेच्या संदर्भाने बरीच जागृती करण्याचा प्रयत्न केला होता. या संदर्भाने बरेच व्हिडिओ आपण केंद्रप्रमुख परीक्षेच्या संदर्भाने बनवले होते. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो, जे मागच्या वर्षी म्हणजेच 2000 मागच्या वर्षी नाही म्हणता येणार त्याला, आता 2 वर्षापूर्वी 2023 मध्ये जे आपण पात्रतेच्या संदर्भाने व्हिडिओ बनवले होते, तर त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आता एवढ्या कमेंट येत आहेत, बरेच जण जे आहेत ते विचारत आहेत की सर नेमकी आता पात्रता काय आहे, यामध्ये कुठले बदल झालेले आहेत, कोणते शिक्षक येथे परीक्षेसाठी पात्र ठरणार आहेत, यामध्ये आणखी काही आहे का, अशा बऱ्याच साऱ्या कमेंट येत आहेत. आणि मी हा जवळपास 7-8 दिवसानंतर व्हिडिओ बनवण्याचा योग असाच की प्रत्येकाला उत्तर देता देता मी म्हटलं चला आता एक व्हिडिओज बनवून टाकूयात. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो अतिशय थोडक्यामध्ये या अधिसूचनेमध्ये काय आहे आणि सध्या आता येणाऱ्या या परीक्षेमध्ये 2025 मध्ये नेमकी केंद्रप्रमुख होण्यासाठी काय पात्रता आहे ती या अधिसूचनेच्या माध्यमातून आपण पाहूयात. अधिसूचना जी आहे ती 18 जुलै 2025 ला प्रसिद्ध झालेली आहे आणि आपण ही सर्व व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच चॅनलवरून या अधिसूचनेसंदर्भात बरेच व्हिडिओ झालेले आहेत आणि त्या संदर्भाने तुम्ही पाहिले देखील असाल. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे व्ह्युअर्स आपल्या चॅनलला बघत असतात तर त्यांनी बऱ्याच कमेंट केल्या, त्यामुळे जे आहेत ते आपण त्यांच्यासाठी आणि इतर जणांसाठी सुद्धा ही अधिसूचना थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर इथे 18 जुलैला जी अधिसूचना आलेली आहे ती खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मग तुम्ही म्हणसाल की सर हे काय झालं होतं नेमकं, ही अधिसूचना का आणावी लागली? कारण की या आपण जेव्हा 2023 मध्ये या परीक्षेचे अर्ज भरले होते तेव्हा जी पात्रता होती तर त्या पात्रतेच्या अनुषंगाने जी आधीची अधिसूचना होती त्यामध्ये थोडीशी तफावत होती आणि त्या तफावतीनुसारच बरेच शिक्षक मित्र जे आहेत त्यांनी त्या जुन्या अधिसूचनेला चॅलेंज केलं होतं. जसं की 50 वर्षाची अट असेल परीक्षेसाठी, त्यानंतर पदवीमध्ये 50% जे आहे पर्सेंटेज ते असणं, या आणि अशा अनेक प्रकारे जे प्रश्न होते ते मागच्या अधिसूचनेवरती त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये बरेच शिक्षक मित्र गेल्यामुळे ती इथे सरकारला काय झालं की नवीन अधिसूचना तयार करण्याचं काम पडलं. आणि आता मात्र नक्कीच मित्रांनो ही नवीन अधिसूचना जी आहे आता यानुसार जे पूर्वीचे दावे होते माननीय उच्च न्यायालयामध्ये जे शिक्षक मित्र गेले होते त्या सर्वांचे दावे इथे आता खारिज होणार आहेत. म्हणजेच काय की त्या कोर्ट केसला आता कुठलाही अर्थ राहणार नाहीये, ते सर्व जे दावे आहेत ते फेटाळल्या जातील. आणि नक्कीच आता जी केंद्रप्रमुख परीक्षा आहे ती येणाऱ्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये आपली होऊ शकते. तर त्याच अनुषंगाने नेमकी आता पात्रता काय आहे त्या संदर्भाने आपण व्यवस्थित बघूयात. तर ही पूर्ण अधिसूचना मित्रांनो न बघता नेमकं या परीक्षेसाठी जी आपली मर्यादित स्पर्धा परीक्षा आहे, विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा, तर त्या अनुषंगाने नेमकी पात्रता काय आहे तेवढंच आपण बघूया आणि तेवढेच जे बरेच शिक्षकांचे मुद्दे आहेत ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. इथे आपण पाहू शकता की सुरुवातीला जे आहे ते पदोन्नतीसाठी आपल्याला इथं केंद्रप्रमुख पद दिसत आहे आणि या केंद्रप्रमुखसाठी जे सुरुवातीचा पहिला मुद्दा आहे तो आहे पदोन्नतीसाठी पात्र. तर इथे आपण या भानगडीत न पडता डायरेक्ट आपण आपल्या परीक्षेच्या संदर्भाने नेमक्या कुठली पात्रता आहे तेच बघूयात. तर मित्रांनो पुढे येऊयात. इथे बघा जो दुसरा पॉईंट आहे आपल्याला इथे दिलेला आहे, या दुसऱ्या पॉईंटमध्ये आपल्याला सरळ सरळ दिसतं की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरण आणि कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड जी आहे ती करायची आहे. हे निश्चितच आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि ज्याने आता बघा इथे आपल्याला पात्रता दिलेली आहे, ज्याने म्हणजेच ज्या शिक्षकाने जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान 6 वर्ष एवढी अखंड सेवा नियमित सेवा केलेली आहे, ही एक पात्रता आहे. यामध्ये आपल्याला जर समजून घ्यायचं झालं तर नेमकं काय म्हटलेलं आहे की शिक्षक हा जिल्हा परिषदेचाच असावा. म्हणजेच पहिली क्रायटेरिया काय आहे तर ही केंद्रप्रमुख भरती जी आहे असणार आहे ती फक्त जिल्हा परिषदेचे शिक्षकच देतील. इथे मला बरेच जे माध्यमिक विद्यालय आहे किंवा इतर जे विद्यालय आहेत अनुदानित, अंशतः अनुदानित, तर त्या बऱ्याच शिक्षकांचा कमेंटमध्ये कमेंट विचारत आहेत ते मला की आम्ही सर या परीक्षेसाठी पात्र आहोत का? तर त्या मित्रांना मी इथे एकच सांगू शकतो की इथे फक्त केंद्रप्रमुख परीक्षेसाठी जिल्हा परिषदेचे शिक्षकच पात्र असणार आहेत, इतर कुठलाही शिक्षक या पदासाठी पात्र नसणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. पहिली अट तर ही आहे की तुम्ही जिल्हा परिषदेचे शिक्षक असायला हवात, बरोबर. त्यानंतर जेव्हा जाहिरात निघली त्या वर्षीच्या 1 जानेवारीला, आता बघा जाहिरात कधी निघली होती आपली, जाहिरात निघली होती मित्रांनो जून 2023ला आपली जाहिरात निघलेली आहे, जून 2023ला, बरोबर आहे. मग या 23च्या जो जानेवारी 1 जानेवारी असेल तेथे काय आहे की तुमचे 6 वर्षे ही अखंड नियमित सेवा झालेली असावी, म्हणजे त्या सेवेमध्ये कुठलाही खंड नसावा. आता 6 वर्षाची ही जी एक अट आहे ती म्हणजेच आपल्याला 1 जानेवारी 2023 ला आपली सेवा ही 6 वर्ष असायला हवी. ही दुसरी अट झाली मित्रांनो, बरोबर. आणि इथे काय म्हटलंय की प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक, म्हणजेच काय की प्रशिक्षित, प्रशिक्षित या वाक्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. बरेच जणांची इथे गफलत होत आहे. प्रशिक्षित म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून मित्रांनो, आपण जो शिक्षक पेशा स्वीकारला आहे ती त्याला जी आपल्याला अट लागणार आहे म्हणजेच D.Ed किंवा B.Ed, बरोबर आहे. या दोन्हीपैकी कुठलंही असलं तरी आपण प्रशिक्षित आहोत. म्हणजेच काय की आपण D.Ed असायला हवेत किंवा आपलं B.Ed झालेलं हवं. B.Edच असावं असं काही नाही, D.Ed ही चालतं. म्हणजेच आपण शिक्षक D.Ed किंवा B.Ed वरती लागलेलो आहोत तर आपण पात्र नक्कीच आहोत, तर त्याला म्हणायचं प्रशिक्षित. म्हणजे आपलं D.Ed किंवा B.Ed झालेलं असेल तर आपण प्रशिक्षित आहोत, बरोबर. त्यानंतर आता इथे पदवीधर शिक्षक दिलेला आहे, बरोबर आहे. इथे पदवीधर म्हणजेच काय की आपण आपली पदवी झालेली असावी. B.Ed वगैरे इथे कुठलाही उल्लेख नाहीये, त्यामुळे निश्चिंत राहा, कुठलीही काळजी करू नका. पदवीधर म्हणजेच पहिल्या GR मध्ये काय दिलेलं होतं की कुठल्याही शासनमान्य विद्यापीठाची आपण BA, BSc, BCom यापैकी एक पदवी असावी. पण इथे शब्दाचा बदल केलेला आहे. पदवीधर शिक्षक म्हणजेच आपली कुठलीही पदवी चालते, मग तुमची BA असो, BSc असो, BCom असो किंवा याला समतुल्य असणारी इतर कुठलीही पदवी जी आहे 3 वर्षाची ती असणं आपल्यासाठी कंपल्सरी आहे पदवीधर शिक्षकासाठी, बरोबर आहे. हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर दुसरा बघा, दुसरा मुद्दा आपण इथे बघूया, जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक हे पद धारण करत आहे. येथे वर दिलेलं जे आहे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजेच हा स्केलनुसार असणारा पदवीधर शिक्षक आहे. आणि त्यानंतर सेकंडमध्ये जर पाहिलं आपण तर जो जिल्हा परिषदेचे मध्ये प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक, प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक येथे म्हणजेच काय की प्रशिक्षित म्हणजे D.Ed किंवा B.Ed झालेला असावा आणि तो शिक्षक असावा, एवढीच अट येथे आहे प्राथमिकसाठी. पदवीधर नसला तरी येथे चालणार आहे. परंतु बघा पुढे काय दिलेलं आहे, ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठी शैक्षणिक अर्हता धारण केलेली आहे. म्हणजे तो प्राथमिक शिक्षक असला तरी चालेल, त्याच्याकडे जो पदवीधर आहे स्केलचा तो नसला तरी चालेल, परंतु त्याच्याकडे पदवीधर जो शिक्षक आहे त्याची जी पदवी असते तर त्याप्रमाणे त्याच्याकडे कुठली तरी पदवी असायला हवी. आता मागच्या याच्यामध्ये काय होतं की जी 50% पदवीसाठी उत्तीर्ण 50% आवश्यक होते ती अट येथे रद्द करण्यात आलेली आहे. सोबतच वयाची अट जी आहे ती सुद्धा येथे रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची अडचण म्हणजेच सरसकट जर सांगायचं झालं मित्रांनो सरळ सरळ, तर आता तुम्ही जिल्हा परिषदेचे शिक्षक आहात आणि तुम्हाला 6 वर्ष येथे शिक्षण सेवक वगैरे सर्व कालावधी धरण्यात येणार आहे. मागच्या याच्यामध्ये वगळून होता, परंतु येथे काय आहे, येथे पूर्ण 6 वर्षे अखंड सेवा असेल आणि तुम्ही जिल्हा परिषदेचे शिक्षक असाल आणि कुठलीही पदवी तुमची असेल, तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही या केंद्रप्रमुख परीक्षेसाठी पात्र आहात. निश्चिंत राहा आणि नक्कीच तुम्ही येथे अभ्यासाला लागा. बिनधास्त केंद्रप्रमुख पद हे तुमचंच असणार आहे. निश्चितपणे चांगला अभ्यास करा मित्रांनो. आपल्या सर्वांना या परीक्षेसाठी शुभेच्छा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.